एवढं माझा छेड केला, आता त्यांचा छेड कसा करतो हे नुसतं बघत राहतो. बाय कुठे जावाय
काय हो पप्पा? हाय तर तिकडं झोपले ते.
आता जावा जावायला कसं काय माझा हिसका दाखवतो आता त्यांना फाईलच लावतो वाचायला.
त्यांना फाईल दाखविता काय?
हो काय द्यायला काय. अगं दिदूबाई मला जेवाय सुद्धा दिलं नाही त्यांनी, एवढं माझा छेड केला, आता त्यांचा छेड कसा करतो हे नुसतं बघत राहत.
बरं बरं पप्पा, खरंय वय. कधी कधी तुम्हाला उपाशी उठविलंय जेवता जेवता, हे कर ते कर म्हणून.
हा हा त्यामुळं आता त्यांना सोडतो काय मी.
नका सोडू, चांगलं बघा त्यांची मज्जा बघा कसे डुकरासारखे लोळत आहेत खाऊन पिऊन.
हा काहीच नाही लोळत येते बघतो ना.
हम्म.
राम राम.
झालं, धार काढली का?
काय चालू झालं बापू?
धार काढली.
आता तुम्ही काढा, मी काय काढतो आता.
आणि काय ती फाईल तरी सकाळपासून घेऊन हिंडत आहो. राशन कार्ड का- काढणार का काय तुम्ही?
वाचून बघा काय आहे ते राशन कार्ड काय आहे ते.
<laughs> बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा,
अरे बाप तो बापीचे, बेटा तो बेटाचे.
ससरा तो ससरा रहेगा, जावाई तो जावाई रहेगा, बाप तो बाप रहे.
फाईल देत नाही मी, जाळून टाकणार ही फाईल.
डुप्लिकेट आहे त्या कॉपी, काही उपयोग नाही.
हा अहो तुम्ही तुझ्या वाटतं काय हे डुप्लिकेट आहे, वजना दुसरी घरात आहे अजून.
ओरिजिनल लॉकर मध्ये, लॉकर मध्ये फुल सिक्युरिटी.
मा- माझं चुकलंय, मला माफ करा.
काय बाप काय तो.
मोठ्या मनाने माफ करा, माझं चुकलंय मामा. मी ह्या हे मी जे केलं का हे हे तुम्हाला तुम्ही दारू पिऊन कधी कशावर सही करू नये ह्यासाठी मी केलंय.
हा हा
तुम्हाला एक मी वापस करणारच होतो जमीन तुमची, आज उद्या करणारच होतो.
हा
तुम्हाला फक्त शिकाव शिकाय भेटाव.
अहो मी केलं म्हणून हे दिसतंय. तुम्ही काय करत होता वापर? तुम्ही तर काय गुरमीत होता.
बरं मला माफ करा, माफ करा मा
आबा बाबा लय गुरमी आहेत, काय गुरमी आलती.
हम्म
आणि काय आता बघितले डोळे फाकले. आता आता कसं वाटायला
हम्म.
बरं मला माफ करा. चलत असतात गोष्टी अशा होत असतात.
असं कसं? तुमचा ऍटिट्यूडच किती बदलला होता.
तुम्हाला
काय काय बोलत होतात पप्पाला. अहो पप्पाचे काय हल्ल मांडले होते तुम्ही.
ही भांडणं लावायला लागली मामा आपल्या.
अहो पप्पा आठवतंय त्यांना, आठवतंय सगळं.
काय नाही भान बरोबर बोलते.
एक एक दिवस खायला दिलं नाही तुम्ही त्यांना.
हा
उपाशी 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 मारले, तळपिले त्यांच्या आत्म्याला तुम्ही.
अगं माणसानी शि- उप- उपाशी राहिलं का मामा तर कॅन्सरचे किटाणू कॅन्सरचे किटाणू मरतेत
हा लय पोट भरतो. हो
हम्म
आणि माणसाला नवीन जीवन जगायला प्रेरणा भेटते.
हा चांगलं
हम्म हम्म.
म्हणून मी तुम्हाला उपाशी शिवलंय ते मागचं कारण.
चांगलं प्रेम, चांगलं जेवायला पाहिजे तुला.
त्यांना एक एक टाइम दूध खायला दिलं नाही, त्यांना भाजी खाऊ दिली नाही तुम्ही. सणा दिवशी त्यांना आताच्या पोळी खाऊ दिली नाही, खाता खाता उठविले आणि म्हैस पाणी पाजा म्हणलात.
नाही दिली खाऊन म्हणा.
बरं तू
आज म्हैस पा
त्यांना वजिडी हाडका असे असे कडाकड फोडले त्यांच्या जवळ वजिडीचे, पण त्यांना वजिडी खाऊ दिली नाही, हाकलून लावले.
कायला तेल तेल घाली ती का?
आता म्हैस पीस पाणी पाजा उठलो.
पप्पा
आता आता बी नाही पाहिजे, आता तुम्हीच पाजायची आता.
हे असलं काय मुळमुळ्यावणी?
काय त्याला काय दाब टाकून काय उठा
जरा दाब टाकून सांगा ना. ओटा लवकर म्हणा, दोन मिनिटाच्या आत म्हैस व्हायला पाहिजे.
उठा उठा म्हैस पीस पाणी पाजा ते.
पाचतो पाचतो मा मा
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप
पाजावंच लागेल, नाही पाजून काय आहे?
पण मग तू मला माफ केलं म्हणून.
रहेगा.
अरे माफ करतो मी तुम्हाला. बाप तो बाप, बेटा तो बेटाच राहता है. इतना ऐसा नहीं बोलला.
बघ ह्याला मध्ये प्रेम, मामा भाषेचं प्रेम.
हम्म.
हा,
आता तुमची कशी.
हिला काय कळणार हो?
काय करतोय तिला? हा,
हिला काय कळणार आहे हिला?
चला कामाला लागा.
ती सोडा मग.
हा चला.
चल माई सोड.
कोण?
नाही कोण ती काय सोडे?
कोण मग?
अं,
तुम्ही सोडायची म्हैस आणि पाणी पाजायची आता.
चला सणा सणा लागा कामाला. जेवाय भेट ना पप्पा.
पाच पाच काय चौ संध्याकाळी भाकर नाही तर भाकर बी नाही मग.
पप्पा पप्पा ह्यांची रात्रीची एक चपाती कट, फक्त एक भेटल, कारण हे जायला उशीर करायला.
हा हो,
एक चपाती कट आहे तुमची.
जा पाहिजे. हा, मग दोन भेटतात.